हे घे बाय, जेव चल. जागो खुश, त्याच्या आवडीचा आमरस आहे. आहा. नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर कसे आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर स्वामी आपल्यासोबत आहेत, असणारच आहेत. आणि तर आत्ता वाजलेले आहेत सात, सकाळचे सात वाजलेले आहेत. साहेब गेलेले आहेत आत्ताच ड्युटीला आणि जागोसुद्धा स्कूलच्या जाण्याच्या तयारीत आहे, घाईमध्ये आहे, त्यामुळे त्याला दाखवू शकत नाही. तो आत्ता सध्या कपडे घालतोय आणि नाश्ता करून जाईलच तो पण स्कूलमध्ये. तर चला, तर आता मी पहिला त्याला नाश्ता देते. आणि नाश्त्याला काय बनवलं आहे तर आज जागोला शिरा खायचा होता, त्यामुळे शिरा बनवली. बनाना शिरा खायचा होता त्याला, बनवलेला आहे. तर मी पहिला आता त्याला नाश्ता देते आणि त्यानंतर पुढची कामं. तर जागोचा नाश्ता तयार आहे. शिरा आणि दूध, बोर्नविटा घालून त्याला दूध हवं असतंय, तर त्याला नाश्त्याला देते. आणि मी सुद्धा चहा घेते. तर माझा चहासुद्धा इथं मस्त असा शिजत आहे. तर चला या नाश्ता करायला सगळेजण. जागो, हे घे नाश्ता पटकन. आला का? हे घे. तर जागोचं मस्त असं गोड हसू, स्कूलला जायचंय आता. आणि तो पाहतोय की डब्यामध्ये बिस्किट आहे का, तर त्याच्यासाठी आहे. आणि नाश्ता करून सुद्धा त्याला बिस्किट पाहिजे झालेलं आहे. होय ना जागो? हम्म. तर घे हे नाश्ता, चहा, दूध, बिस्किट आणि शिरा सुद्धा.
शिरा बाहेर.
अरे खा ना, तू मागितला ना?
बाहेर आण.
बाहेर आण, साहेबांची फरमाईश आहे, बाहेर आण. तर घे, आवर पटकन, नाश्ता कर, स्कूलला वेळ होतोय. तर झाडाला मस्त अशी फुलं आलेली आहेत. तर फुलं मी झा देवासाठी म्हणजे देवाला वाहण्यासाठी फुलं तोडून घेते आणि देवपूजा सुद्धा करून घेते. तर मस्त अशी जास्वंदीची फुलं सुद्धा मला मिळालेली होती, तर स्वामींच्या चरणी घातलेली आहेत. आणि आज गुरुवार सुद्धा आहे, तर मस्त वाटतंय, छान वाटतंय. तर त्याला नाश्ता दिलेला आहे. माझा पण मस्त असा चहा तयार आहे. आता मी सुद्धा चहा मस्त घेते. आणि स्कूलला जाईलच जागो. तर जागो आत्ताच स्कूलला गेलेला आहे आणि चहा घेतलेला आहे मी सुद्धा. तर बाकीची कामं भरपूर आहेत. देवपूजासुद्धा करून घेतली तो असतानाच, तो नाश्ता करेपर्यंत मस्त झाडाला फुलंसुद्धा आलेली होती. छान मस्त देव प्रसन्न, म्हणजे देवाला फुलं वाहिली की छान वाटतं, मस्त वाटतं. तर घराच्या समोरच दारास झाड <laughs> घराच्या दारासमोरच झाड आहे फुलांचं, तर मस्त वाटतंय. तर जागो गेलेला आहे स्कूलला, साहेबसुद्धा गेलेले आहेत ड्युटीला आणि बाकीची कामं आहेत आता मला करायची आहेत. कपडे धुवायचे आहेत, स्वयंपाक राहिलेला आहे. साहेब दुपारी जेवायला येतो म्हणलेले आहेत. तर दूधवाल्या मावशी यायच्या आधी आता कपडे धुवून घेते पटकन आणि त्यानंतर स्वयंपाक करते. तर साहेबांनी मस्त असे आंबे आणलेले आहेत आणि मी ठरवलं आहे की आज आमरस करावा, कारण जागोला खूप आवडतो. जागो जातानाच मला बोलला होता, मम्मी आंब्यांचा खूप मस्त वास येतोय, तर आमरस कर. तर जागोची फरमाईश आहे की आमरस करावा. तर यावर्षीचा आंबा आजपासून खायला सुरुवात. <laughs> तर जागोला खरंच खूप आवडतात. जागो की साहेब म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच आवडतात. <laughs> तर करूयात मस्तपैकी आंबाचा रस. तर मसा मस्त असा आमरस तयार झालेला आहे. तर साहेबांनी सांगितलं होतं की साखर न घालता गुळाचा वापर कर, कारण जास्तीत जास्त ते साखर टाळायला बघायला लागलेले आहेत. तर त्यामुळे मी गूळ घालून आमरस केलेला आहे. तर मस्त असं आता थंड होण्यासाठी मी फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे जेवणाच्या टायमिंगला छान वाटेल. आणि गरमीमधून असं म्हणजे उन उन्हातूनच जागो पण येणार आहे, तर त्यालासुद्धा छान वाटेल जेवताना. तर माझी सगळी कामं झालेली आहेत आणि जागो यायची वेळसुद्धा झालेली आहे. तर थोड्याच वेळात जागो येईल. आणि आज जागोच्या शाळेमध्ये तो चिरमुरे घेऊन गेलेला होता. तर एक्झाम झालेली आहे, तर टीचर भेळ वगैरे असं काहीतरी करून मुलांना एक नवीन नवीन काहीतरी त्याच्याकडूनच ऐकूयात आपण तो आल्यानंतर. तर नक्कीच तो आता यायची वेळ झालेली आहे, तर बघूयात. तर जागो स्कूलमधून आलेला आहे, फ्रेश झालेला आहे आणि त्याच्याकडूनच ऐकूयात आपण. तर जागो, आज स्कूलमध्ये काय काय केलास बाय?
भेळ बनवली, गेम्स खेळल्या.
कोणते गेम?
आता मी बोललो ॲपल, तर माझ्या पुढचं म्हणणं ॲपल बनाना.
मोठ्याने.
होय का, असं आहे. बरं बरं. तर जागोच्या शाळेमध्ये चिरमुरे नेला, तू बनवला भेळ? नाही मग
टीचर सगळ्यांकडून पहिला घेतल्या ते साहित्य.
म्हणजे सगळ्यांना आणायला लावलेलं?
हम्म.
अच्छा,
ए दुसऱ्या हे क्लासमध्ये गेल्या, बनवून आणल्या आणि आम्हाला वाटल्या.
होय. मग कशी वाटली भेळ टीचरच्या हातची? जागोला भूक लागली आहे, तो आलाय थकून उन्हातून, त्यामुळं मी आता त्याला पहिला जेवायला देते. तर ताट करते पहिला त्याला. <laughs> तर जागोसाठी जेवण तयार आहे. मस्तपैकी आमरस, थंड थंड आमरस आहे, सुंठ बडीशेप, गो गूळ घातलेला आहे, साखर न घालता गूळ घातलेला आहे, आणि वेलची पूड, चपाती, भेंडीची भाजी, वरण भात. चला तर त्याला आता पहिला मी नाश जेवायला देते. जागो हे घे बाय, जेव चल. जागो खुश, त्याच्या आवडीचा आमरस आहे. आहा, जागो कसं आहे मग? खा तर पहिला खा. काय आवडला?
चांगला आहे. आवडलं.
पप्पांना आवडेल का?
आवडेल.
हम्म, जेव तू, पोट भरून जेव. हा, तर मस्त सगळ्यांचं आमचं जेवण झालेलं आहे. साहेब सुद्धा येऊन गेले, जेवून गेले. ते घाईमध्ये असल्यामुळे शूट करता आलं नाही. तर आता वाजलेले आहेत, म्हणजे दुपारचं टायमिंग झालेलं आहे. जागो मस्त आता झोपणार आहे. झोपून उठल्यावर आम्ही वरती टेरेसवर जाणार आहोत. ऊन आहे तोपर्यंत आम्ही गोदड्या धुणार आहोत. हो ना जागो? हां, तर जागो मला हेल्प करणार आहे. तर थोडा वेळ आराम करतो आणि नंतर कामाला लागतो.